नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तर सर्व कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी आता चांगल्या प्रमाणामध्ये वैतागलेले आहेत, कारण मात्र शेतकऱ्यांच्या चांगल्या आणि पिवळ्या सोन्याला आणि पांढऱ्या सोन्याला बाजारभाव चांगल्या प्रमाणात मिळत नाही. तर मित्रांनो, कापसाचे दर कधी वाढणार याची चर्चा सर्वीकडे चालवली आहे. पण मात्र आता एक बातमी आपल्यासमोर येत आहे की सी सी आयच्या जाचक अटी आता कापूस विक्रीसाठी बाधक ठरलेल्या आहेत. तर मित्रांनो, ही संपूर्ण बातमी आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया सविस्तरमध्ये. तर कापूस उत्पादकांच्या उत्कृष्टसाठी केंद्राने उभारलेल्या भारतीय कापूस महामंडळाच्या म्हणजेच सी सी आय जाचक अटी, वेळखाऊ प्रकार व केंद्र चालकांना मारक असलेली धोरणे यामुळे अनेक कापूस उत्पादक शासकीय केंद्रात किंवा सी सी आयच्या केंद्रात विक्रीसाठी करू शकत नसल्याची स्थिती दिसून येत आहे. बाजारात कापसाला हमीभावापेक्षा कमी दर आहेत. तर खानदेशात खेडा खरेदीत कापसाची खरेदी पाच हजार दोनशे ते सहा हजार दोनशे प्रति क्विंटल हा दर केला जात आहे. हमीभाव एवढे दर खेड्या खरेदी संबंधी यंदा पोहोचलेले नाहीत. कापूस दरवाढीची अपेक्षा शेतकऱ्यांच्या हाती होती, परंतु दरवाढ झालीच नाही. उत्पादक कमी असतानाही कापसाला अपेक्षित दर नसल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले आहे. बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांनी कापसाला चांगल्या प्रमाणे खत व्यवस्थापन व फवारणी चांगले औषध फवारलेले आहेत आणि परंतु जर उत्पादनामध्ये मोठी घट झाली तर बाजारभाव का वाढत नाही हा प्रश्न शेतकऱ्यांना पडत आहे. सी सी आयने मराठवाडा विभागात म्हणजेच मराठवाडा व खानदेशात मिळून पंचेचाळीस कापूस खरेदी केंद्र डिसेंबरमध्ये सुरू केली, तर पस्तीस केंद्र विदर्भात सुरू केली. कापूस विक्रीस प्रतिसादही मिळत आहे. अनेक कापूस उत्पादक आचक अटीमुळे सी सी आयकडे कापसाची विक्री करू शकत नसल्याची स्थिती दिसून येत आहे. सी सी आयकडे कापसाची आवक बऱ्यापैकी असून राज्यात सुमारे पन्नास लाख क्विंटलवर कापसाची खरेदी सी सी आयने खानदेश किंवा मराठवाडा भागात केलेली आहे. परंतु ही खरेदी राज्यात उत्पादित एकूण कापसापैकी पंधरा टक्के देखील नाही. कमाल कापूस उत्पादकांना हमीभाव मिळण्यासह सी सी आयकडे त्यांच्या कापसाची विक्री होण्यासंबंधी खरेदीसंबंधीच्या अटी धोरणात लवकरच आणावी. अनन्य खाजगी खरेदीदार व्यापाऱ्यांना घशात कवडीमोल दरात आपला कापूस शेतकऱ्यांना घालावा लागणार आहे. सी सी आयने कापूस खरेदीसंबंधी E R P instant resource planning software तयार करून घेतले आहे. त्यास प्रथम सातबारा किंवा गट क्रमांक, पीक पेरा, आधार व मोबाईल क्रमांक नोंदणी करावे लागतात. त्यानंतर खरेदी केला जाणार आहे. मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी आता सी सी आय कापूस खरेदी घेत आहे आणि बऱ्याच ठिकाणी जिनिंग हे कापसाची खरेदी करत आहे. तर मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यामध्ये किंवा तुमच्या जवळील सी सी आय केंद्रामध्ये कापसाला किती दर मिळत आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशीच माहिती पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा आणि जवळील शेतकऱ्यांना आवडून नक्की शेअर करा. धन्यवाद.